मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये घोटाळा झालेला आहे, हा गंभीर विषय आहे. निवडणूक जिंकण्यासाठी हा प्रकार होता असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊतांनी केला आहे. ही योजना भविष्यात राहील की नाही याची शंका वाटते असंही राऊतांनी म्हटलंय. दरम्यान या योजनेबाबत सत्य समोर आणण्यासाठी श्वेतपत्रिका काढून maharashtra ला सरकारनं माहिती द्यावी अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे.
आम्ही लाडका बहिणींमुळे जिंकलो असं सरकारचं म्हणणं आहे. मग आता ज्यांचे पैसे तुम्ही परत घेणार आहात त्यांची मतही परत द्या. हा विषय जो आहे अत्यंत गंभीर आहे. यात फार मोठा घोटाळा झालेला आहे. निवडणुका जिंकण्यासाठी झालेला हा प्रकार होता. भविष्यामध्ये ही योजना राहील की नाही मला शंका आहे.
बंद होईल का नाही मला माहिती नाही, पण म्हणजे तो निर्णय सरकारचा असेल, पण फिस्कल डेफिसिट म्हणजे सरकारचा होणारा खर्च, आणि अनेक वेळा इलेक्शन चालू असतानाही लोक म्हणत होते की DPDCचे पैसे वळवले जात आहेत, हे काय आहे खरं, नक्की काय आहे? आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा मला वाटतं ह्या सगळ्यावर एक व्हाईट पेपर काढून maharashtra ला ह्या सरकार ज्यांना एवढं मोठं मॅन्डेट मिळालंय.
निवडणुकीसाठी सर्व खात्यांचे पैसे वरती करून मतांची भीक मागून बहिणीला बनवण्याचं पाप केलं. हा, एका एका घराघरामध्ये चार चार महिलांना पैसे दिले, मतं घेतलीत, काही पाहिलं नाही. ज्या वेळेस तुम्हाला मतं घेताना निकष नव्हती, तर आता काय निकष लावताय? निम्म्यापेक्षा अधिक लाभार्थी महिला यापासून वंचित राहणार आहेत, वगळल्या जाणार आहेत. याचाच अर्थ स्पष्ट आहे की मतासाठी केलेली ही बेदागी होती, बेमानी होती, हे आता स्पष्ट झालेलं आहे.